नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. आज दिनांक 16/8/2025, सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केटमध्ये आज जास्त प्रमाणात आवक आलेली आहे. तर सोलापूर कांदा मार्केट आवक 180 गाडी, किमान दर 300 रुपये, कमाल दर 2200 रुपये, तर सरासरी दर 1400 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूरमध्ये काही वक्कल 2300 2400 रुपये गेलेले आहेत. तर पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया. लासलगाव कांदा मार्केट आवक 8624 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1750 रुपये, तर सरासरी दर 1500 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.